भाजीपाला market तिथं रोखीनं व्यवहार होतात, त्याच्यामुळं तिथं सगळ्यात जास्त फटका बसतोय. बाजार समितीमध्ये किरकोळ ग्राहक आलाच नाहीये, त्यामुळं 50% भाजीपाला अक्षरशः सडून गेलाय आणि तो कचऱ्यामध्ये फेकावा लागतोय. 2 दिवसांपासून ही परिस्थिती असल्यानं शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालं. आवक जास्त आणि मागणी कमी असं असल्यानं भाज्यांचे भाव गडगडले, त्यामुळे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून माल मागवणं बंद केलंय. आज बाजारामध्ये 450 गाड्या या भाजीपाल्याची आवक झाली, मात्र तो सगळा माल जसाच्या तसा शिल्लक आहे. सिमला मिरची, फ्लॉवर, कोबी, तोंडली, टोमॅटो अवघ्या 4 ते 5 रुपये किलो इतक्या दरानं विकावे लागतायत, तर वांग्याला केवळ 1 रुपया किलो असा भाव मिळतोय आणि तो देऊन सुद्धा ग्राहक मिळेलच आणि सगळं खपलं जाईलच याची काही शाश्वती नाहीये.
रुपये 22 रुपये किलोचा बाजार होता आणि तो आता कालपासून 4 रुपयावर आलेला आहे. 4 रुपये किलो दुधी खपते आणि कोबी 11 रुपये 12 रुपये होती, ती पण 3.5 रुपये 3 रुपये आता खपते. त्यामुळं आमच्या मालाचं, शेतीमालाचं खूप नुकसान झालेलं आहे. आणि गावाला सुद्धा औषधाच्या दुकानात गेलं तर 500 रुपये घेत नाहीत आणि त्यामुळं औषधं पण शेतीला मारायला देत नाहीत, ते पण म्हणतात सुट्टे घेऊन या, त्यामुळं औषधं पण मारायला मिळत नाहीत शेतीला.